आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या माझं लिगल नॉलेज आणि शेवटी मी चार्ट अकाउंटंट आहे मी फॅक्सवर बोलतो ही केस चालू राहणार आणि या केसला आमची आणि आमची टीम त्या चाळीसा सभासना न्याय मिळण्यासाठी प्रॉपर युक्तिवाद करणार आरोप होते गुन्हा देखील दाखल झाला होता मात्र त्यामधून त्यांना क्लीन चिट मिळाली अशा माहिती समोर आलेले काय एकंदरीतच अपडेट तुमच्या मी आता जे काय आपल्याला फॅक्स मांडणार आहे मी एक सांगतो की राजकीय गोष्टींमध्ये जसं मी गुलाल घेऊन येणार असं मी पुढे मागे होऊ शकेन पण कायदेशीर फॅक्स मध्ये मी कधी चुकत नाही सो मी आता जे काय आपल्या समोर मांडणार आहे जनतेसमोर मांडणार आहे ते फॅक्स पण आपण चेक करून घ्या जेव्हा ही केस संताजी घोरपडेचे चाळीस हजार सभासदांना पैसे घेऊन शेअर्स न देणं आणि पैसे मनी लॉन्ड्रिंग करणं हा जो आरोप झाला त्याच्यावर त्यांची कागल मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये केस झाली त्या काळामध्ये दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी हायकोर्टमध्ये एक अपील केलं होतं की ही केसच चुकीची आहे ही केसच कॅन्सल करा काळानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत हायकोर्टनी त्यांना कुठलाही दिलासा दिलेला नाही आहे मी आवर्जून तुम्हाला सांगतो हायकोर्टनी खालची जी कागल कोर्टामध्ये केस आहे त्याचे मागच्या एक वर्षापासून काम चालू आहे पोलिसचा जो रिपोर्ट आहे क्लोजर रिपोर्ट हा रिपोर्ट मागच्या वर्षीच पोलिसनी कोर्टात दिला होता आतापर्यंत आठ ते नऊ हिअरिंग झालेत ह्या हिअरिंग झाल्यानंतर आमच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला आणि ते जे काय आर्ग्युमेंट केलं त्याची कॉपी आम्हाला देतो त्यानंतरही कोर्टनी अजून ती केस जीवन ठेवली आहे म्हणजे त्यांना वाटते की या विषयामध्ये काहीतरी तथ्य आहे हायकोर्टनी एवढं सांगितलं की खाली जेव्हा कागल कोर्ट मध्ये हे केस चालू आहे तो डिसिजन कागल कोर्टानी घ्यावा आता ऑलरेडी हायकोर्ट मध्ये एवढ्या पेंडन केस पेंडन्सी एवढी वाढलेली आहे त्याच्यामध्ये ही केस पेंडून पेंडिंग ठेवणं योग्य नाही खालच्या कोर्टनी निर्णय घेऊ दे खालच्या कोर्ट मध्ये जो निर्णय येईल त्याच्यावर ज्यांना तो निर्णय पटत नाही त्यांनी हायकोर्टला यावं म्हणून केस डिस्पोज ऑफ केली आहे दिलासा दिलेला नाही आहे हे माझा आवर्जून आपल्याला सांगायचं आहे नेमकं काय मी भावनिक आणि इमोशनल आणि या गोष्टीवर मी काही बोलणार नाही मी आपल्याला काय म्हंटल मी फॅक्ट्स मांडतोय मी बोललेले फॅक्ट चुकीचे असतील तर शंभर टक्के तुम्ही ब्रेकिंग न्यूज करा कि की समरजित घाडगीनी चुकीची माहिती मी राजकीय गोष्टी कधी चुकू शकेल पण लिगल फॅक्ट्स मी कधी चुकत नाही हे तुम्हालाही माहिती आहे खाली कागल कोर्टामध्ये ही केस चालू आहे म्हणून हायकोर्टनी म्हटलं की जो काही निर्णय घ्यायचा आहे केस बदल, तो खालच्या कोर्टनी घ्यावा आणि त्यामुळं हायकोर्टनी ही केस बाजूला ठेवली सुरू असणार आहे ती केस कुठेही जात नाही समरजित घाडगी ही केस जाऊ देणार नाही आणि एवढं त्यांना मला माहिती आहे की मला कोणावर आरोप नाही करायचे माझं लिगल नॉलेज आणि शेवटी मी चार्ट अकाउंटंट आहे मी फॅक्सवर बोलतो की केज आनी या केस चालू राहणार आणि या केसला आमची आणि आमची टीम त्या चाळीसा सभासना न्याय मिळण्यासाठी प्रॉपर युक्तिवाद करणार आता नेमकं कुठं केस आहे कारण आता तुम्हाला कळाल कागलकोटात कळालं नाही मी सांगतोय तुम्हाला कळालं कागलकोर्टात केस आहे हां त्यानंतर ही सगळी माहिती तुम्ही पुढची भूमिका कारण मी ऑलरेडी बोललो आहे या केस जेव्हा काही डेव्हलपमेंट्स होतील तेव्हा मी बोलीन डेव्हलपमेंट्स होण्याच्या आधीच निकाल झाला असं म्हणायचं गडबड मी माझ्यात तर नाही त्याच्यामुळं या गोष्टीवर मी बोलणं निकाल झाला सगळं झालं अशी गडबड मी करणार नाही जेव्हा काही डेव्हलपमेंट्स होतील त्या केसबद्दल मी बोलेन अशा गोष्टी गडबड केली असं मी गडबड करणार नाही तसं मी म्हणतोय मी प्रीमॅच्युअर स्टेटमेंट काही देऊ शकत नाही कारण आपण जेव्हा लिगल फॅक्सवर बोलतो तर मला असं वाटतं की आपण त्याचा निर, अभ्यास करून बोललं पाहिजे जेव्हा कोर्ट बघा कागल कोर्टामध्ये केस चालू आहे का ती बंद आहे चालू आहे हायकोर्टनी चालू असल्यामुळे हायकोर्टमधली केस मांडली की खालचा कोर्ट निर्णय घेऊ दे मग याला दिलासा म्हणायचं का नाही म्हणायचं माझं मत आहे की मीडियाने त्याचा अभ्यास करून निर्णय घ्यावा